नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the creative crop YouTube चॅनलवर. आजचा आपला व्लॉग खूपच खास आहे, कारण मी आज आलो आहे मावळा ग्रुप निपाणी यांच्यासोबत किल्ले तोरणा मोहिमेवर. मित्रांनो, तोरणा किल्ला म्हणजेच प्रचंडगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्यात आहे आणि सुमारे एक हजार चारशे तीन मीटर उंचीवर वसलेला आहे. म्हणजेच हा महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्यांपैकी एक. मित्रांनो, ईस सोळाशे त्रेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला किल्ला आहे. इथूनच स्वराज्याची सुरुवात झाली आणि म्हणूनच तोरणा किल्ल्याला इतिहासात खूप मोठं स्थान आहे. आता आपण ट्रेक करत पुढे चाललोय. हा ट्रेक थोडासा कठीण आहे, पण निसर्ग इतका सुंदर आहे की थकवा कधी जाणवतच नाही. चारही बाजूंनी डोंगर, खाली खोल दऱ्या आणि मध्ये ढगांचा खेळ. पावसाळ्यात तर इथे स्वर्गासारखं वाटतं. आता आपण आलो आहोत तोरणजाई देवीच्या मंदिराजवळ. इथूनच किल्ल्याचा मुख्य परिसर सुरू होतो. इथे थोडा वेळ थांबून देवीचं दर्शन घेतलं की मनाला वेगळीच शांतता मिळते. मित्रांनो, किल्ल्यावर बाले किल्ला, बुधला माची आणि झुंजार माची असे महत्त्वाचे भाग आहेत. या माचांवरून दिसणारं दृश्य खरंच आयुष्यात एकदा तरी पाहायलाच हवं. कल्पना करा मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण उभे आहोत इथे कधीकाळी महाराजांचे मावळे चालत असतील, रणनीती ठरवत असतील. तो इतिहास आजही इथे जिवंत आहे. किल्ल्यावर पाण्याची टाकी, जुनी बांधकामं आणि कडेकपारी पाहिल्यावर आपल्या पूर्वजांची बुद्धी आणि धाडस कळतं. खरंच सांगतो मित्रांनो, हा ट्रेक आणि हा किल्ला फक्त पाहायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. जर तुम्ही ॲडव्हेंचर, हिस्ट्री आणि निसर्गप्रेमी असाल तर तोरणा किल्ला तुमच्या लिस्टमध्ये नक्की असायलाच हवा. मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि the creative crop YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. असेच किल्ले, ट्रेक्स आणि व्लॉग्स तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. जय भवानी, जय शिवाजी.